आहे. पूर्ण वेळ ते समाजाचं काम करत आहेत आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून पूर्ण भारत देश ते आपल्या समाजासाठी झटत आहेत. पालघरमध्ये असो की पूर्ण भारत देश असो, असे कार्यसम्राट आपल्या समाजाचे डॉक्टर सुनील पऱ्हाड सरांना विनंती करतो की आपण या आपल्या समाजा बांधवांना प्रबोधन करायचं आहे. आपण वर या. नक्कीच डॉक्टर सुनील पऱ्हाड सर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. डॉक्टर सुनील पऱ्हाड सर, तुम्ही आगे बढो. पऱ्हाड सर, तुम आगे बढो. तर आपण आता ऐकूया डॉक्टर सुनील पऱ्हाड सरांना.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि मानाचा जोहार. हा कार्यक्रम आपला आहे, थोडा वेळेअभावी थोडं इकडे तिकडे झालंय, हरकत नाही. आणि मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. हा कार्यक्रम आपला आहे. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा करत असताना बरेच वक्त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे आणि घोषणा दिले संदीपने, डॉक्टर साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ आहे, है ना. पण मी रस्ता खूप कठीण निवडलेला आहे. तुमच्यात हिंमत असेल तर माझ्याबरोबर चला, कारण हा रस्ता राजमार्ग नाही आहे, हा काट्याकुट्यांचा रस्ता आहे. आणि आदिवासी एकता परिषद जी विचारधारा घेऊन चाललेली आहे ती बाकीच्यांना परवडत नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून हा रस्ता खूप कठीण आहे. मला नक्कीच तुमची साथ हवी आहे, कारण समाजामध्ये काही परिवर्तन आपल्याला सगळ्यांना मिळून घडवायचं आहे. आवासून सगळे प्रश्न आपल्या समोर आहेत. 1994 पासून हा दिवस वेगवेगळ्या भागामध्ये साजरा होत होता. 2011ला आपण महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून ऑफिशियली ह्या देशामध्ये पहिल्यांदा सुरुवात झाली आणि हा दिवस आपण साजरा करतोय. युनो काळजी करतंय, म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ, की आदिवासींचा विकास झाला पाहिजे, आदिवासींना हक्क अधिकार मिळाला पाहिजे. आजवरती बोर्डवर लिहिलेलं आहे की आदिवासींच्या हक्कांचं संरक्षण केलं पाहिजे. कोणी केलं पाहिजे? इथल्या सरकारांनी केलं पाहिजे. ह्या जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आदिवासी समूह राहतो, तिथल्या सरकारनं जबाबदारी दिलेली आहे की तिथल्या आदिवासी लोकांचा हक्काचा जो काही जाहीरनामा दिलेला आहे, 13 September 2007, UNDRIP, United Nation Declaration of Right of Indigenous Peoples, आदिवासींचा हक्काचा जाहीरनामा. ह्या देशामध्ये 5वी अनुसूची आहे, पेसा कायदा आहे, 6वी अनुसूची आहे, अॅट्रॉसिटी ऍक्ट आहे, आदिवासी जमीन हस्तांतरणाचा कायदा आहे, हे सगळे आदिवासींच्या प्रोटेक्शनसाठी दिलेलं आहे. पण जमीन आमचे काय, जमीन आमची हक्काची आहे का?
जंगल आमचं आहे का? फॉरेस्टवाला दांडू घेऊन येतो, ही जंगल आमचं आहे सांग. आमचे बापदादे काय तिकडे गोट्या खेळत होते काय? तुमचा आहे तर तुमचा फॉरेस्टचा कायदा कशी आला? 1927ला कायदा आला. ह्याच्या आधी हजारो वर्षापासून त्या जंगलामध्ये वाघाच्या, माकडाच्या, जनावरांच्या सगळ्यांच्या बरोबर कोण राहत होता? आदिवासी राहत होता. हे आमचे नॅचरल अधिकार आहेत, तुमच्या कॉन्स्टिट्यूशन मधले नाही आहेत, हे आम्हाला सांगावं लागेल. आणि हा 9 ऑगस्ट ह्याच्यासाठी साजरा करतोय. दुःख आहे, दुःख ह्या गोष्टीचं, हा भारत देश धर्मनिरपेक्ष आहे. ह्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. आम्ही रिस्पेक्ट करतो त्या गोष्टीचे. हजारो वर्षापासून हा देश आदिवासींचा आहे. मुसलमान असेल ईदला सुट्टी दिली जाते, ख्रिश्चन असेल ख्रिसमसला सुट्टी दिली जाते. आम्ही ते दिवस साजरे करत नाही तरी आम्ही सुट्टी एन्जॉय करतो, बरोबर आहे. पारसी लोक आहेत त्यांच्यासाठी सुट्टी आहे. हिंदूंच्या तर सुट्ट्याच सुट्ट्या आहेत, त्याची काही गिनतीच नाही. आणि या देशाचा प्रथम नागरिक राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असतील, शुभेच्छा देतात त्यांना. आणि ह्या देशाची जी लोकसंख्या आहे, मोदी साहेब 125 करोड पासून मोजत मोजत आता 140 करोड झाली. मग आमची पण थोडी वाढली असेल, कारण 2011ला आम्ही 10 करोड होतो. आता एवढी वर्ष झाली तर आम्ही 15 करोड आदिवासी या देशामध्ये राहतो. किती? 15 करोड. आम्हाला आमची राष्ट्रपती असून पण शुभेच्छा देत नाही, पंतप्रधान तर सोडूनच द्या. आम्ही तुमच्याकडे सुट्टी मागत नाही आणि मागणार नाही. आम्हाला सुट्टी नाही दिली तरी आम्ही आमचा दिवस साजरा करणार. आणि ह्या देशाने दाखवून दिलेला आहे. कान्याकोपऱ्यात लोक, आज तुम्ही सगळेजण आले, कोणी भाड्याला पैसे दिले का? नाही. ही जी व्हॉलेंटरी ताकद आहे हीच खरी ताकद आहे. आणि ह्या माध्यमातून मला सरकारला हे सांगायचं आहे की आम्ही कुणाचं घोडं मारलेलं नाही, काही पाप केलं नाही. आम्ही देशामध्ये तुमचं संविधान लागू होण्याच्या आधीपासून राहतो, म्हणून निदान एवढी तरी बाळगा आणि एक शुभेच्छा तरी द्या की 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या ह्या आदिवासी समाजाला शुभेच्छा. सुट्टी तर तुम्ही देणार नाही, नाही दिली तर आम्ही साजरा करणार. आणि म्हणून हा दिवस साजरा करण्यामागचा आमचा एकच उद्देश आहे, ह्या देशाचा मालक जिवंत आहे, ह्या देशाचा मालक जिवंत आहे. आम्ही अजून जिवंत आहोत, अजून तुम्ही आम्हाला मारू शकले नाहीत. 15 करोड आदिवासी आहोत, थोडे थोडके नाहीत. आणि म्हणून आम्ही मागणी करतो की आम्हाला स्वीकारा. ह्या देशामध्ये जर तुम्ही संविधान लागू केलेलं आहे त्याच्यामध्ये आदिवासी शब्द टाका, फार काही नको. तुम्ही आम्हाला शेड्यूल ट्राईब दिलेला आहे. मग आमच्या 15 करोड आदिवासी लोकांवर प्रश्न आहे, आम्हाला आदिवासी शब्द द्या, तो संविधानात अजूनही नाही.
मी ओपनली सांगतो, आणा संविधानाचं पुस्तक वाचा आणि ही लढाई आमची त्याच्यासाठी आहे. 9 ऑगस्ट साजरा करायचा ठीक आहे, बरं वाटलं, येतात नाचतात रस्त्यावर सांगतात मी कोण आहे, आदिवासी, हे छाती ठोकपणे सांगतोय. आणि हे सांगण्याचा दिवस हा 9 ऑगस्ट आहे. आणि मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, दिवस 9 ऑगस्ट सहज मिळालेला नाही. आदिवासी माणूस आहे की जनावर आहे. 1982, 9 ऑगस्ट 1982 ते 1992 पर्यंत ह्या जगातल्या लोकांनी विचार केला, आदिवासी माणूस आहे का जनावर आहे? काय आदिवासी माणूस आहे का जनावर आहे? अधिकार तर फार दूरची गोष्ट आहे. आणि तेव्हा कुठे जाऊन आम्हाला हा दिवस मिळालेला आहे. आणि म्हणून जाताना हा विचार घेऊन जायचा आहे की आमच्या हृदयात आमचं आदिवासीपण आम्हाला जिवंत ठेवायचं आहे. आणि आदिवासीपण कसं जिवंत राहील तर आमची संस्कृती, आमची परंपरा, हा खल्याचा देव, गावदेव, नवा भात खायचा, कोलीचा देव, कांबड्या नाच, तारपा नाच, हे आम्ही जोपर्यंत टिकून ठेवू तोपर्यंत तुम्ही देशाचे मालक आहेत. आणि जेव्हा तुम्ही तुमचा बंटवारा सुरू केला, मी हिंदू धर्मवाला, मी ख्रिश्चन धर्मवाला, मी फलाना धर्मवाला, तुम्ही तिथे संपलेला आहेत. आणि म्हणून हे जे चित्र आहे हे 10,000 वर्ष जुनं वारली चित्र, त्याचा इतिहास सांगते. म्हणून तुमचं संविधान ह्याचं खूप कमी वय आहे आणि त्याच्या हजारो वर्षापासून ह्या देशामध्ये राहतो. म्हणून आमचा नैसर्गिक अधिकार ह्या जल जंगल जमिनीवर आहे. आणि तुम्ही कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे पण तुम्ही पालन करत नाहीत. आणि म्हणून आम्ही हे सांगण्यासाठी आदिवासी अजून जिवंत आहे हे सांगण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. आम्ही सरकारकडे मागणी मागायला आलेलो नाहीत. आमच्या मागण्या भरपूर आहेत, त्या सरकार पुऱ्या करू शकत नाही, त्यांची तेवढी अवकात नाही. ह्या भाषेत बोलतो, अधिकार देण्याची अवकात नाही त्यांची. नाही तर आज आमची पोरं नागडी होऊन ना तिथे आम्ही, वाईट वाटलं मला तो शब्द त्यांनी सांगितला की नग्न होऊन आम्ही आयुक्तालयावर जाणार आहोत. खूप वाईट वाटला शब्द. इथपर्यंत आमची वेळ आली जी आज आपली उपोषणाला नाशिकला पोरं बसले, त्यांनी सकाळी मेसेज टाकला आम्ही नग्न होऊन जाणार आहोत. अरे नका करू, हे खूप गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, त्यांच्यासमोर तुम्ही मेले ना तरी त्यांना दया येत नाही. कालचं उदाहरण बघितलं, 800 मुलांना विषबाधा झाली. विचारायला गेलो, प्रकल्प अधिकारी ऑफिसातून गायब, म्हणतो पालकमंत्र्यांच्या मिटिंगला गेलाय. अरे पालकमंत्र्यांनी इथं आलं पाहिजे, पालक आहेस ना तू, आज तुझी पोरं तडफडत आहेत, आम्ही तुमच्या जबाबदारीवर सोडलेलं आहे. आणि प्रकल्प अधिकाऱ्याला पालकमंत्री बोलून घेतो, हे हास्यास्पद आहे. हे मी ओपन बोलतो, जे आहे ती वस्तुस्थिती आहे. पालकमंत्र्याची ड्युटी काय आहे? पालकमंत्र्यांनी तिथे येऊन विचारलं पाहिजे की बाबा 800 पोरं बाधित झालीत, काय प्रकार आहे. उलट त्या आदिवासी विकास विभागाचे जे काय प्रकल्पाचे अधिकारी आहेत ते म्हणते तिकडे गेले भेटीला. अरे काय प्रकार चालवलेला आहे. आणि म्हणून मी जो सांगतोय रस्ता खूप कठीण आहे आणि म्हणून ह्या रस्त्यावर चालायचं असेल तर माझी साथ द्या. बोलण्यासारखं बरंच आहे, उशीर बराच झालेला आहे आणि तुम्ही आलात, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. ही ताकद पुढच्या वर्षीही कायम ठेवायची. एक जिल्हा, एक जिल्हा, 1 वाजता 4 रस्त्यावर. जोहार, जिंदाबाद.
जोहार डॉक्टर.